नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. ठीक आहे, आताची ही जी व्हिडिओ आहे ह्याच्यावरती आपला नवीन सेगमेंट जो आहे स्टॉक अनालिसिस, याच्यावरती आपण इन्व्हेस्टमेंट कोर्स म्हणतो. इन्व्हेस्टमेंट कोर्स म्हणजे काय की स्वतःवरती इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे अभ्यासाच्या बाबतीत किंवा जवळपास काही शेअर्सचं अनालिसिस कसं करायचं, काय बघायचं आणि इन्व्हेस्ट लेवल्स कशा बघायच्या हे सुद्धा आपण शिकवतो. ठीक आहे, सो आजची जी व्हिडिओ आहे याच्यामध्ये आपण काय बघणार आहोत, काही स्टॉकचा अनालिसिस आणि त्याचबरोबर काही शेअर जो इन्व्हेस्टमेंट लेवलला तुम्हाला बघायला मिळू शकतात, मोठ्या ब्रेकआउटला जे शेअर आहेत ते आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ते शेअर इंट्राडेला सुद्धा आपण कसे बघू शकतो, स्विंगसाठी सुद्धा कसे बघायला बघू शकतो हे आपण बघणार आहोत. ठीक आहे, तो चला तर मग सुरू करूया. ठीक आहे, सुरुवातीला आपण एक डिस्क्लेमर देतो, तो डिस्क्लेमर पटकन वाचून घ्या. ठीक आहे, ओके, इथून थेट जाऊया आपण ट्रेडिंग व्ह्यूच्या चार्टवर. ओके, ठीक आहे, पहिला जो स्टॉक आहे तुमच्या समोरच आहे तो म्हणजे भारत रसायन. ऍक्च्युली वीस टक्के गॅप अप झालाय शेअर आणि गॅप अप झाल्यानंतर जवळपास बारा हजारच्या वरती बारा तीनशे वरून बारा आठशे पर्यंत गेला आणि तिथून जवळपास हे जे आहे हा अप्पर सर्किटला हा स्टॉक लागलेला आहे तो म्हणजे भारत रसायन. ओके, एक सांगायचं असेल तर one of the best company आहे, मान्य करतो किंमत जास्त आहे एका शेअरची, परंतु एक गोष्ट नक्की सांगेन की जर इंट्राडेच्या लेवलला तुम्ही हा ट्रेड करायचा म्हणत असाल तर डेफिनेटली मोमेंटम चांगली ब्रेकआउटला बघायला मिळेल. ठीक आहे, आता या शेअरची पूर्ण जर बघायची असेल कुंडली तर लक्षात घ्या, खूप दिवस जवळपास या रेंजमध्ये ट्रेड होता नऊ हजार दहा हजारच्या आसपास, त्यानंतर हा ब्रेकआउट होता, रिटेस्ट होता, मग मुवमेंट आली आणि मग हे आपल्याला काही दिवसात हा जो जवळपास इथे बॉटम बनवताना मार्केट बघायला मिळालं. त्याच्यानंतर हा ब्रेकआउट होता जवळपास आणि मार्केट इथून डायरेक्ट हा सरळ गॅप अपच झाला आणि गॅप अप ओपन होऊन थेट निघाल्यावरती म्हणजे जवळपास काय कसा आणि किती व्हॉल्यूम आहे याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं, बरोबर. म्हणजे जवळपास काय तेजी चांगली झाली नाही असा व्हॉल्यूम शेअरमध्ये तेव्हाच आपल्याला बघायला मिळतो जेव्हा आपण म्हणू शकतो एक मोठे इन्स्टिट्यूशनल बायर्स किंवा मोठी बातमी आहे, मोठे इन्स्टिट्यूशनल बायर्स याच्यामध्ये एक जवळपास इन्व्हॉल्व आहे तेव्हा एक मोठी अशी मोमेंटम बघायला मिळते अशा स्टॉकमध्ये. ओके, आता हा जो शेअर आहे तेरा हजारच्या वरती जर तुम्हाला बघायला मिळत असेल, आता लक्षात घ्या ऑलरेडी मुवमेंट आपली मोठी झालेली आहे, त्या बॉटमला जो कोणी घेतला असेल तर चांगली गोष्ट आहे, त्याला एक चांगल्या मोठ्या प्रॉफिटमध्ये असताना वीस पंचवीस तीस टक्क्यामध्ये एका दिवसात. परंतु जर आता तुम्हाला एंटर करायचं असेल तर तेरा हजारची लेवल तुमच्यासाठी एक मस्ट असू शकते. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, वीस टक्के अप आहे त्याच्यामुळे थोडाफार प्रॉफिट बुकिंग सुद्धा येणं गरजेचं आहे. मग ते प्रॉफिट बुकिंगला जर अजून कमी किमतीला जर बघायला मिळत असेल, थोडाफार खाली येऊन बघायला मिळत असेल तर डेफिनेटली एक स्वस्तात भेटत असेल डेफिनेटली तुम्ही कन्सिडर करू शकता, हे लक्षात घ्या. ओके, जर ही लेवल परत तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर इंट्राडेच्या आसपास सुद्धा तेरा हजारची लेवलच मस्ट आहे. म्हणजे ह्या लेवलच्या वरती तुम्ही काय करू शकता, एक बाय करू शकता, एक वरच्या दिशेने one is to one is to one point फायच्या आसपास टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. परंतु आहे जसं गॅप अप झालं होतं शुक्रवारी तसंच जर कुठेतरी हा शेअर परत गॅप अप झाला तर लक्षात घ्या, पहिली कॅन्डल जर तीन चार टक्के गॅप अप झाला, तीन ते चार टक्के, तर वरच्या दिशेने परत जाण्याचा प्रयत्न करू शकतो. हा हाय तोडण्याचा प्रयत्न करू शकतो. एक लोअर हाय हा बनवलेला आहे, तर एक हायर हाय जो आहे हा, हा तोडण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि जर तुटला तर डेफिनेटली त्या फ्लोमध्ये तुम्हाला जवळपास एक चांगला ट्रेड किंवा चांगली मुवमेंट तुम्हाला त्या शेअरमध्ये बघायला मिळू शकते, तो म्हणजे भारत रसायन. ओके, समजलाय का सांगा. त्याच्यानंतर आपण पुढचा शेअर बघूया, तो म्हणजे अवंती, अ, जवळपास अवंती फीड्स. आता हा जर स्टॉक तुम्ही बघायचा म्हटलात, ओके, या शेअरमध्ये सुद्धा आपल्याला चांगली मोठी मुवमेंट बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. म्हणजे हा जो शेअर आहे दोन हजार तेवीस ला अक्षरशः तीनशे चारशे ला होता, तो आज जवळपास एक दुप्पट झालेला असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आणि व्यवस्थित प्राइस ऍक्शन फॉलो करून चाललाय. हा एक लो, हा एक लो, हा एक लो, ठीक आहे, आणि हा एक हाय, हा एक हाय, आणि हा हाय तोडलाय, आणि ही एक मोठी गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. आता अ, तुम्ही जर शॉर्ट टर्मसाठी विचार करत असाल तर डेफिनेटली हायच्या वरती बाय करू शकता. ओके, किंवा थोड्याफार कमी किमतीचं प्रॉफिट बुकिंगला येत असेल जवळपास इथे सातशेच्या आसपास कुठे सपोर्ट घेता, डेफिनेटली त्या लेवलला बाय करू शकता. ठीक आहे, परंतु जर इन, इन, अ, जवळपास आपण इंट्राडेचा विचार करत असेल तर आठशेची लेवल महत्वाची, आठशेची लेवल तोडली, कारण लक्षात घ्या ह्या मोठ्या मुवमेंट नंतर थोडाफार जर पुलबॅक येत नसेल आणि डेफिनेटली ही जर लेवल मार्केटने तोडली त्या स्टॉकने तर डेफिनेटली तुम्हाला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. पण वीस पंचवीस पॉईंट तरी वरच्या दिशेने आरामात बघायला मिळू शकतो. एस एल जो आहे तो ह्या जी मोठी कॅन्डल आहे या कॅन्डलचा जो पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमला जा जो आधीचा स्विंग, स्विंग लो असेल त्या लोच्या आसपास ठेवू शकता, किंवा दिवसाची पहिली कॅन्डल असेल त्या पहिल्या कॅन्डलच्या खाली तुम्ही एस एल टाकण्याचा प्रयत्न करू शकता. ओके, त्याचबरोबर, अ, पुढचा स्टॉक जाऊया, तो म्हणजे ट्रेंट. ठीक आहे, ट्रेंट हा सुद्धा शेअर चांगला आणि ह्या स्टॉकने सुद्धा एक मजबूत मोमेंटम दिलेली आहे. बघा मोमेंटम काय आहे, ट्रेडिंगला पैसा बनतो की इन्व्हेस्टमेंट आहे, ते क्लिअर क्लिअर कट बघायला मिळते. दुप्पट तिप्पट झालेला आहे शेअर. ओके, आता ह्या स्टॉकने ही जी मधली होती आपण म्हणू शकतो नेकलाईन, ती ब्रेक केलेली आहे. ठीक आहे, हा जो ब्रेकआउट बघायला तर ब्रेकआउट नंतर हा जर रिटेस्ट आहे तसं डेफिनेटली जर परत खाली आला या किमतीला आसपास तर डेफिनेटली तुम्ही इथे कुठेतरी बाय करू शकता आणि बाय शॉर्ट टर्मसाठी तुम्ही करू शकता, हे लक्षात असू द्या. कशासाठी? शॉर्ट टर्मसाठी. परंतु जर हा स्टॉक सहा हजार चारशेच्या वरती होल्ड करून जात असेल तर इंट्राडेला तुम्ही बाय करू शकता. परंतु जर ओपन झाला, आता हा जर शेअर होता गॅप अप झाला, कारण ऑलरेडी हा एक व्हॉल्यूम झालेला आहे, पण गॅप अप झाला तो गॅप अप किती हे सुद्धा तुम्हाला, तुम्हाला सर्वांना बघणं गरजेचं आहे. गॅप अप म्हणजे किती, जर दोन एक पर्सेंट गॅप अप होत असेल तर चांगली गोष्ट आहे, गॅप अप जर टिकून राहत असेल तर त्याच कॅन्डलच्या, अ, मध्ये तुम्ही बाय करा, त्याच कॅन्डलच्या खाली तुम्ही एस एल टाकू शकता. वरच्या दिशेने one is to one, one is to one point फायच्या आसपास एक ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात समजलं तुम्हाला? क्लीन क्लिअर जवळपास ट्रेंडची जवळपास अनालिसिस सिम्पल लेवल. त्याचबरोबर आपण जाऊया तो म्हणजे ऍपल.
ओके, आता ह्या स्टॉकचा विचार केला तर ह्यांनी सुद्धा सेम पॅटर्नला ब्रेकआउट दिलेला आहे प्रत्येक शेअरचा. एक जवळपास I T company आहे आणि जवळपास म्हटलं तर एक हजार पाचशे त्रेसष्टच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करतो. ओके, त्याचबरोबर एक हजार सहाशे त्रेपन्नच्या वरती हा जर शेअर टिकत असेल डेफिनेटली इंट्राडेला बाय करू शकता. परंतु हा एक हायर हायज आणि हायर लोज प्रॉपर आपण म्हणू शकतो काय की हा जो स्टॉक आहे हा प्रॉपर प्राइस ऍक्शन हे करून फॉलो करून हा चाललाय. लक्षात घ्या, मुवमेंट आली थोडीफार सेलिंग यायची असेल येऊ शकते, परंतु माझ्या मते हा जो पुलबॅक आहे थोडाफार इथे आलेला आहे. करंटमध्ये एक हजार सहाशे त्रेपन्नच्या वरती हा स्टॉक जर होल्ड करत असेल डेफिनेटली याच्यावरती तुम्ही बाय करू शकता. गॅपअप जर आता परत विषय तोच आहे, गॅपअप किती होते बघा, तीन चार टक्क्याच्या वर असेल डेफिनेटली तुम्ही बाय करायचा प्रयत्न करू नका. का म्हणतोय तुम्हाला याच्या पाठचं कारण सुद्धा तुम्हाला सांगतो की जर स्टॉक जो आहे हा जर एकदम तीन चार टक्के तर डेफिनेटली त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग तुम्हाला थोडीफार बघायला मिळू शकते, थोडंफार खाली येताना बघायला मिळू शकतो हा शेअर. परंतु जर दोन तीन एक दोन पर्सेंट आसपास गॅप अप होत असेल आणि जर टिकून जात असेल डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता, त्याच कंडाच्या खाली असेल टाका. परंतु साईडवेज ओपन जात असेल म्हणजे ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी मग एक हजार सहाशे त्रेपन्नच्या वरती बिंदास बाय करू शकता, वरच्या मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते. आता इन्व्हेस्टमेंटचा विषय असेल तर डेफिनेटली ही लेवल होती तोडताना तुम्ही ते इन्व्हेस्ट करू शकला असतात, हाय तोडताना थोडाफार सेफ लेवल आणि त्याच दिवसात तुम्हाला एक दोन तीन टक्के रिटर्न तरी तुम्हाला बघायला मिळालं असतं. परंतु आता करंटमध्ये जर कमी किमतीला हा जो पुलबॅक आहे या पुलबॅकला थोडी थोडी तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. थोडाफार अजून जर खाली आला या रेंजच्या आसपास या रेंजच्या आसपास तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. एक जवळपास आपण काय म्हणू शकतो ऑन ट्रेंड जो हा स्टॉक आहे जवळपास अप ट्रेंडमध्ये हा शेअर आहे आणि अप ट्रेंड कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली तुम्हाला अजून एक पाच सहा टक्के तरी वरच्या शॉर्ट टर्ममध्ये तुम्ही गेन्स काढू शकता. त्याचबरोबर आपण पुढचा स्टॉक जाऊया तो म्हणजे मेट्रो. Just second. Okay, आता हा जो स्टॉक आहे हा ऍक्च्युली आपल्याला आता करंटमध्ये एक ह्या हायच्या आसपास जो हाय दोन हजार तेवीस ला होता त्या हायच्या आसपास तो आता रिजेक्शन घेताना बघायला मिळतो. ओके, पण रिजेक्शन घेतोय पण लक्षात घ्या रिजेक्शन घेऊन सुद्धा तिथे काय सेलिंग आपल्याला बघायला मिळते की या शेअरमध्ये टोटल म्हटलं तर क्लिअर क्लिअर कट बघा रिजेक्शन कुठे घेतोय या पॅचमध्ये. ओके, आणि त्याचबरोबर सपोर्ट कुठे घेतोय व्यवस्थित, सपोर्ट तो ह्या पॅचमध्ये. ओके, बरोबर. सो आता इन्व्हेस्टमेंटचा म्हणत असाल तर लक्षात घ्या जेवढे ह्या रेंजमध्ये छोटे छोटे लेवलला तुम्हाला बघायला मिळेल तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. आज न उद्या हा ब्रेकआउट देणारच आहे. आणि लक्षात घ्या हे जे आहे सगळे हे फेक ब्रेकआउट आहे, म्हणजे जवळपास होल्ड करण्याचा प्रयत्न किती दिवस चाललाय बघा, म्हणजे जवळपास काय कुठेतरी, कारण ही जवळपास एवढे फेक ब्रेकआउट्स काय आहेत, हा रिजेक्शन एवढा मोठा काय, याच्या पाठचं कारण मी मगाशीच पाठी दाखवलंय. पाठी बघा तो मोठा आहे होता आणि त्या रेंजच्या आसपास तिथे परत सेलिंग आपल्याला बघायला मिळते या स्टॉकमध्ये. आता करंटमध्ये इथे हा एवढा होल्ड करतोय म्हणजे जवळपास जर थोडाफार ह्या रेंजच्या आसपास कुठेतरी बघायला मिळत असेल डेफिनेटली तुम्ही इथे बाय करण्याचा प्रयत्न आरामात करू शकता. त्याचबरोबर मार्केटमध्ये हा जो शेअर आहे जर इंट्राडेचा विचार करत असाल तर डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. बाईंगची रेंज जी तुम्ही काढू शकता ती म्हणजे ह्या हायच्या वरती एक हजार तीनशे सत्तर ते एक हजार तीनशे ऐंशीच्या वरती तुम्ही बाईंगला हा शेअर घेऊ शकता, अन्यथा बाय करायचा विचार करू नका. परंतु जर थोडंफार सेलिंगला आलं, प्रॉफिट बुकिंगला आलं तर डेफिनेटली ही जी कॅन्डल आहे एक जवळपास शुक्रवारची. आता शुक्रवारची कॅन्डल कोणती, ही कॅन्डल एक हजार तीनशे तेहतीसच्या खाली तुम्ही थोडंफार पुलबॅकमध्ये आला तर सेल करायचा प्रयत्न करू शकता स्टॉक. ठीक आहे, त्याचबरोबर आपण पुढच्या स्टॉकला जाऊया, तो म्हणजे just second, N B C C. Okay, big movement, चांगले कॅन्डल बघायला मिळाले. आता लगेच चांगले कॅन्डल बघायला मिळाले म्हणून म्हणजे बाय करायला जाऊ नका. बाईंग रेंज आपली थोडीफार लांब आहे, एकशे नव्वद पॉईंट अठ्ठेचाळीस. थोडाफार शॉर्ट टर्मसाठी सुद्धा लेवल तीच असणार, स्विंगसाठी लेवल सुद्धा तीच असणार, याच्यावरती होल्ड करतात किंवा इंट्राडेसाठी लेवल सुद्धा तीच आहे, होल्ड करायचं डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता. ठीक आहे, एक मोठा हाय बनवला, त्याच्यानंतर ही सेलिंग आली. ठीक आहे, थोडाफार हा ट्रेंड रिव्हर्स झाला. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर होल्ड करण्याचा प्रयत्न आहे. आणि तीच बरोबर ही मधली नेक लाईन आहे जी एक ब्रेकआउट लाईन ठरेल एकशे नव्वद पॉईंट अठ्ठेचाळीस, याच्यावरती होल्ड करताच तुम्ही एंटर करू शकता. एस एल जो आहे स्विंगसाठीचा वगैरे तुम्ही जवळपास एक तासाच्या टाइम फ्रेमवरती आधीचा स्विंग लो असेल त्या स्विंग लोच्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करा. परंतु शॉर्ट टर्मसाठी जर तुम्ही हे करत असाल तर डेफिनेटली एस एल तुमचा ह्या लेवलच्या एकशे ऐंशीच्या आसपास ठेवू शकता. आणि टार्गेट त्याचा दुप्पट घ्या, याच्या इथपर्यंत तरी बघायला मिळू शकतो. चार पाच पॉईंट चार चार पाच टक्के तरी तुम्हाला आरामात बघायला मिळू शकतो. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जाऊया तो म्हणजे आयनॉक्स. ओके, आयनॉक्समध्ये एक चांगली एक जवळपास मोमेंटम लक्षात घ्या, इनडिसिजन कॅन्डल नंतर एक डिसिजन मेकिंग आहे. सो लेवल आहे ब्रेकआउटची ही आयनॉक्सची. सो ब्रेकआउट बघायला मिळू शकतो का? माझ्या मते येस, पण एक हजार पाचशे तेराच्या वरती होल्ड केला पाहिजे या स्टॉकने. ठीक आहे, आणि हा ब्रेकआउट खूप मोठा बघायला मिळू शकतो. हा शेअर ऑलरेडी अठराशे जवळपास दोन हजारच्या आसपास होता, पण परत त्या लेवलला तो जाण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे जर इथून बाउन्स बॅक होत असेल तर कमीत कमी तुम्हाला सोळाशे पर्यंत जवळपास हजार एक जवळपास एक म्हणू शकता पाचशे जवळपास पॉईंट तरी तुम्हाला एक तुम्हाला बघायला मिळू शकतात. पाचशे सहाशे पॉईंट तरी तुम्हाला वरच्या दिशेने बघायला मिळू शकतात. ठीक आहे, म्हणजे जवळपास मुवमेंट जी आहे ती चांगली बघायला मिळू शकते. पण इथून जर म्हटलात तर जवळपास पंधराशे ते सोळाशे शंभर पॉईंट तरी मोमेंटम तुम्हाला कुठेच घेत नाही. जर थोडाफार एक कसं म्हणू शकतो एक शॉर्ट टर्मसाठी घ्या, स्विंगसाठी घ्या, ठीक आहे, पण थोडीफार क्वांटिटी वाढवावी लागेल. पण जर ट्रेंडनुसार जर पकडून ठेवायचं म्हटलं तर मोमेंटम कंटिन्यू होत असेल डेफिनेटली मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते. परंतु या लेवलच्या आसपास कसा ट्रेड होतो बघणं गरजेचं आहे. पण इंट्राडेची लेवल पंधराशे सतराच्या आसपास आहे, याच्यावरती होल्ड करत असेल तर डेफिनेटली पंचवीस तीस पॉईंट वरच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर आपण जाऊया ते म्हणजे सन टीव्ही. ओके, सन टीव्हीचा विचार केला तर हा स्टॉक ऍक्च्युली नऊशे सोळाला गेलेला आहे. ठीक आहे, आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे हा ब्रेकआउट दिलेला आहे शेअर. ठीक आहे, तो डेफिनेटली ब्रेकआउट दिलेला आहे, पुलबॅक नंतर एक मोमेंटम कंटिन्यू होताना बघायला मिळते. सो इन्व्हेस्टमेंटचा विषय म्हटलं शॉर्ट टर्मसाठी हा शेअर आहे, करंटमध्ये तुम्ही घेऊ शकता का? डेफिनेटली जसा कॅन्डल ओपन होते तिथे तुम्ही एंटर करा. एस एल शॉर्ट टर्मसाठी नऊशे ठेवा किंवा तुम्ही या स्विंगला ठेवला तरी चालू शकतो. इंट्राडेची लेवल नऊशे वीस असेल पण गॅप अप झाला दोन तीन टक्के, विषय सेम आहे, मागाशी सांगले तीच स्ट्रॅटेजी आपण अप्लाय करायची. स्विंगसाठी सुद्धा लेवल तीच असणार आहे, हे लक्षात. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जातो म्हणजे एमसीएक्स. ओके, एमसीएक्सचा म्हटलात, जस्ट अ सेकंड, एमसीएक्सचा म्हटलं तर एमसीएक्सने सुद्धा आपल्याला मुवमेंट चांगले दिलेले चार हजार चारशे तीनशे सत्याहत्तरच्या आसपास आहे. ओके, आता हा जो शेअर आहे आता इथे ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, होल्ड करण्याचा प्रयत्न कुठल्या लेवलच्या वरती करतोय, चार चारशेच्या वरती, पण होल्ड झाला नाही, रिजेक्शन थोडंफार ते खाली आलं. आता ओपनिंग वरती अवलंबून आहे, जर इंट्राडेचा विचार करत असाल तर इंट्राडेला हा शेअर चार हजार चारशे एकोणचाळीसच्या वरती बाय करू शकता. ठीक आहे, ह्याच्यावरती ठीक असेल डेफिनेटली तुम्हाला मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते. थोडाफार स्विंग लोच्या आसपास पाच मिनिटाच्या वरती तुम्ही असेल ठेवू शकता. लक्षात घ्या, हा ही जी लेवल आहे एक दोन तीन चार दिवस जवळपास रेंज बाउंड होता आणि त्याच्यानंतर मुवमेंट आहे. सो आता कुठेतरी होल्ड करायचा असेल तर मोठी मुवमेंट तुम्हाला बघायला मिळू शकते. ठीक आहे, अन्यथा सोडून द्या. त्याचबरोबर आपण बघतोय तो म्हणजे बेक्टर फूड. आता हा जो स्टॉक आहे हा स्टॉक मी तुम्हाला कधी दिला होता, पाचशे आठवड्यात दिला होता. सर्वांना लक्षात आहे का? हा जो स्टॉक आहे पाचशे आठवड्यात दिला होता मी, सर्वांना लक्षात असेल माझ्या मते. आणि मी सांगितलं होतं मार्केट टिकेल का, आणि त्याच बेक्टर फूडने एक चांगली मोमेंटम आपल्याला आत्ता करंटमध्ये दिलेली आहे, हे लक्षात असू. ठीक आहे, सो आता करंटमध्ये ही जी आहे कॅन्डल जवळपास ही कधीची आहे, आधीच्या शुक्रवारची कॅन्डल आहे. म्हटलं होतं या कॅन्डलचा हाय लो तुटणं गरजेचं आहे. लो तुटलेला नाही या कॅन्डलचा, त्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये जवळपास चार दिवस साईडवेज होता. मग त्यामुळे काय मार्केटमध्ये इथे आपण म्हणू शकतो इथे काय डिसिजन झालेलं आहे, पुढे एक डिसिजन मेकिंग चालू असेल असं आपण म्हणू शकतो. परंतु आता ही जी मोठी कॅन्डल आहे ही मोठी कॅन्डल आता ब्रेकआउटला एक भाग पाडू शकते. सो रेंज आहे बाईंगची ती आपली ही असणार आहे. जवळपास इंट्राडेचा म्हटलं तर एक हजार चारशे एकोणतीसच्या वरती बाय करा किंवा एक हजार चारशे ते बत्तीसच्या वरती बाय करा. परंतु जर जर शॉर्ट टर्मसाठी घ्यायचं असेल तर ही जर ट्रेंड लाईन आहे ही जर तुटली, या शेअरने तोडली, कॅन्डल टिकत असेल, बाय होत असेल ना, टार्गेट थेट तुम्हाला एवढं बघायला मिळू शकतो शॉर्ट टर्मसाठी किंवा स्विंगसाठी. हे लक्षात, मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जाऊया तो म्हणजे ग्रासिम इंडस्ट्रीज. ओके, आता हा शेअर जो आहे थोडाफार इथे रिजेक्शन घेऊन होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. सेलिंग कंटिन्यू होत असेल तर डेफिनेटली पाच हजार दोन हजार पाचशे अठ्ठावीसच्या वरती बाय करू शकता. ओके, परंतु इंट्राडेला जर तेजीमध्ये उचलं असेल तर बाईंगची रेंज असेल दोन हजार पाचशे अठ्ठावन्नच्या आसपास. आता तुम्हाला सांगतो एक महत्वाची गोष्ट, जर ह्याच रेंजमध्ये तो मार्केट हा जर शेअर हा साईडवेज टिकला, म्हणजे जवळपास ह्या ही जी रेंज आहे जी मी आता काढली आहे त्या लेवलमध्येच कुठेतरी साईडवेज राहिला, जेवढ्या ह्या रेंजमध्ये टिकेल तेवढ्या तिथे तुम्ही छोटे छोटे तुम्ही एक जवळपास शॉर्ट टर्मसाठी पोझिशन बनवायचा प्रयत्न करा. जसा हा फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करण्या होल्ड करायचा प्रयत्न करा, जसं वर जाण्याचा प्रयत्न करत असेल डेफिनेटली तुम्हाला एक मुवमेंट बघायला मिळू शकते. एवढी एवढी मुवमेंट म्हणजे जवळपास एवढे जे अंतर आहे तेवढं अंतर तुम्हाला वरच्या दिशेने तरी बघायला मिळू शकतं, या हाय जाताना तरी बघायला मिळू शकतं. हे लक्षात असू द्या या स्टॉकमध्ये. ठीक आहे, त्याचबरोबर आपण जातो म्हणजे अल्केम लॅबोरेटरीज. ठीक आहे, हा जो शेअर आहे what a movement, आणि आधीच अनालिसिस याची मी केली होती. हे बघा, ही हिरवी लाईन दिसते का, मोमेंटम चांगली, आणि हा ब्रेकआउट दिला होता, आधीच मी प्रेडिक्ट केलं होतं. ठीक आहे, आता करंटमध्ये एक हाय तोडून गेलेला आहे. ठीक आहे, एक चांगली मोठी बुलिश मोमेंटम झालेली आहे. ओके, आता बुलिश मोमेंटम कंटिन्यू होते का?
बाईंग रेंज आपण जी ठेवली आहे ती म्हणजे आता पाच हजार नऊशेच्या वरती. पाच हजार नऊशेच्या वरती हा जर स्टॉक टिकत असेल डेफिनेटली बाय करा. इंट्राडेला स्विंगसाठी घेत असाल डेफिनेटली बाय करा. शॉर्ट टर्मसाठी जर तुमची मोमेंटम इथे चुकत असेल तर काय करा, वेट करा थोडंफार. आता ऑलरेडी हा पुलबॅक इथे आलेला आहे. जरी ही ग्रीन कॅन्डल असेल तर ही कॅन्डल कशी ओपन झाली बघा, ओपन ही कॅन्डल इथे झाली, इथून पहिली सेलिंग आली, ठीक आहे, जवळ ज्यांनी बाय केला त्याची इथे प्रॉफिट बुकिंग झाली, त्याच्यानंतर इथून परत बायर्सने उचलले, अक्षरशः मुवमेंट परत चालू झाली, त्याच्यानंतर परत मोमेंटम ह्या रेंजच्या आसपास क्लोज झाली. अशी ही कॅन्डल झाली आहे थोडीफार सायकोलॉजीनुसार. सो आता काय करू शकतो, ब्रेकआउटची वाट बघायची का? आता ब्रेकआउटची वाट कोणती ह्या लेवलची बघायचा विचार करू शकता, परंतु जर ह्या या लेवलला कुठेतरी भेटत असेल डेफिनेटली तुम्ही घेऊ शकता, किंवा शॉर्ट टर्मसाठी ह्या रेंजच्या वरती भेटत असेल डेफिनेटली इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करू शकता. थोडंफार फाईव्ह तीन चार टक्के तरी तुम्ही वरच्या बघायला मिळू शकतो. समजलं का काही स्टॉकचा अनालिसिस? ठीक आहे, सगळं अभ्यासासाठी दिलेलं आहे, पूर्ण अभ्यास करा, तुम्ही पूर्ण ट्रॅक करा शेअर्स काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगू शकता खरोखर रिझल्ट भेटतायत का त्या लेवलला. ठीक आहे, तुम्ही सुद्धा ह्या लेवलला अनालिसिस करून बघा कसं आपण सायकोलॉजिकली मार्केट प्रेडिक्ट करू शकतो, विचार करू शकतो सगळ्या गोष्टीचा. लाईक खूप कमी पडतात, जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा, शेअर जास्तीत जास्त लोकांनी करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, मराठी चॅनलला. त्याचबरोबर मराठी लोकांपर्यंत पोहोचवणं तुमचं काम आहे. सबस्क्रायबर्स हजारोंमध्ये जायला पाहिजे असं माझं मत आहे, पण ते तुम्ही करणं गरजेचं आहे, सर्व लोकांना शेअर करणं गरजेचं आहे, त्यासाठी लाईक करणं गरजेचं आहे. लाईक करा जास्तीत जास्त लोकांनी, काय म्हणतोय, लाईक करा, कमेंट करा, काय प्रश्न असेल तर टेलिग्राम चॅनलची डिस्क्रिप्शनमध्ये ठेवतोय. कशासाठी, ग्रुपवरती पूर्ण व्हिडिओचे अपडेट्स आधी तुम्हाला भेटतील. आता इथे तुमची मी रजा घेतो मित्रांनो. ओके, धन्यवाद.